नावाच माननीय खरगे साहेब माननीय पवार साहेब व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित पत्रकार जुमला पर्व आणि चौदा साली जे मोदीजी म्हणाले त्या अच्छी दिनाची सुरुवात येत्या चार जून पासून होईल कारण इंडिया आघाडीचं सरकार या देशामध्ये दे येते जवळपास सर्व प्रचाराचे मुद्दे प्रचाराचे मुद्दे म्हणजे जनतेच्या जीवन मरणाचे प्रश्न हे सगळे अख्ख्या देशामध्ये चर्चेले गेलेले आहेत हा मध्ये मध्ये येतोय नाही येतोय येतो येतो ये आवाज नाही तर ठेवतो दोन तीन गोष्टी ज्या आहेत ज्याचा उल्लेख खरगे साहेब आपणही केला पवार साहेब आपणही केला एक तर शासकीय यंत्रणांचा दुरुपयोग जो होतो आहे म्हणजे भ्रष्टाचाराचे आरोप करायचे पूर्ण व्यक्तीला बदनाम करून टाक पक्षात घ्यायचं आणि त्याचा सन्मान करायचा महत्वाचा मुद्दा जो मी माझ्या कालच्या भाषणात सुद्धा मांडला की महाराष्ट्राला हे बदनाम करतायत महाराष्ट्राला लुटतायत आणि मुंबई हे देशाचं आर्थिक केंद्र हे त्यांना पा बघवत नाहीये मुंबईची लूट करायची आणि सगळं काही गुजरातला घेऊन जायचं ही मुंबई आणि महाराष्ट्राची लूट आपलं इंडिया आघाडीचं सरकार थांबवेल आणि परत एकदा महाराष्ट्राचं वैभव जेवढं होतं त्याच्यापेक्षाही अधिक कित्येक पटीने हे महाराष्ट्रात आम्ही परत आणू सध्या एकूणच जो कारभार चाललेला आहे असा कारभार जगात कुठेही नसेल एका घटनाबाह्य सरकारच्या प्रचारासाठी आणि त्यांच्या उमेदवारांसाठी गद्दारांच्या प्रचारासाठी देशात येत आहेत असं कोणतंही कोणताही देश नसेल की घटनाबाह्य आहे अजूनही सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आलेला नाही सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे मारलेले आहेत तरी देखील अक्षरशः लाज सोडून प्रधानमंत्री महाराष्ट्रामध्ये येऊन घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना घटनाबाह्य उपमुख्यमंत्र्यांना सोबत घेऊन हे आपल्या हुकुमशाहीचा प्रचार करत आहेत असा प्रकार कधीही कुठे घडलेला नव्हता आणि मी जे काय म्हणतो की जो जे देतील साथ त्यांचा करू घात एक दीड वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष नड्डा हे म्हणाले होते की या देशामध्ये एकच पक्ष राहील मी कालच माझ्या एका मुलाखतीत म्हटलंय की आम्हाला हे नकली सेना म्हणतात उद्या आर एस सुद्धा हे नकली संघ म्हणतील आणि योगायोग असेल काही असेल साहेब आजच्या इंडियन एक्सप्रेसमध्ये साहेबांची मुलाखत आलेली आहे त्याच्यात त्यांनी म्हटलं की आता भाजपा हा स्वयंपूर्ण झालेला आहे त्याला आर एस एसची गरज नाही म्हणजे आता पुढच्या वर्षीचं शंभरावं वर्ष म्हणजे सोळावं वरीस धोक्याचं म्हणतात तसं संघाला शंभरावं वरीस धोक्याचं होते की काय कारण संघाला सुद्धा हे नष्ट करून टाकतील आणि हेच एक कल्ली कारभार हा संपूर्ण देशामध्ये चालू ठेवतील ही हुकुमशाहीची नांदी आहे ज्याने आपल्याला राजकीय जन्म दिला त्याच पक्षाला त्याच संघाला किंवा त्या संस्थेला संपवायला निघालेले आहेत आणि करता मी जे काल म्हटलं की यांना गद्दारांची घराणेशाही चालते पण प्रमोद महाजनांची चालत नाही आमची चालत नाही हा सगळा प्रकार हा घृणास्पद आहे त्याच्यावरती मी वेळोवेळी बोललेलो आहे आज सुद्धा आणखीन काही आपल्याला प्रश्न असतील तर आमच्या तिघांपैकी आपण कोणाला विचारा आम्ही त्याच्याबद्दल उत्तर देऊ एक एकच मिनिट एकच सॉरी जो कालच्या सभेत मला बोलण्याचा एक मुद्दा होता की यांचा पैशाचा वाटप हा मोठ्या प्रमाणावरती चालण्याच्या तक्रारी आमच्याकडे येत आहेत पन्नास खोके आता फुटलेले आहेत आणि सगळीकडे त्याचं वाटप होत आहे मात्र काही ठिकाणी अशा तक्रारी आल्यात ज्या तक्रारी आम्ही निवडणूक आयोगाकडे केलेल्या आहेत की ज्या वस्त्यांमधनं मतदान होण्याची शक्यता भाजपला कमी वाटते तिथल्या काही लोकांना आधीच ते बोटाला शाही लावतायत म्हणजे ही शाही बाहेर आली कशी तोही एक निवडणूक आयोगाकडे आम्ही प्रश्न उपस्थित केलेला आहे आधीच बोटाला शाही लावली म्हणजे ती व्यक्ती ही मतदान करूच शकणार नाही एवढ्यापर्यंत यांची मजल गेलेली आहे तर मी आपल्या माध्यमातून उद्या जिथे जिथे निवडणुका होणार सर्व निवडणूक यंत्रणेला आणि आमच्या तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना सतर्क राहण्याच्या सूचना देत आहे की असा कुठे जर का गैरप्रकार आढळला तर पोलिसांच्या ताब्यात द्या पहिल्या प्रथम पाकिस्तानच्या प्रश्नाला उत्तर देतो मनी वसे ते स्वप्नी दिसे त्याच्यामुळे भाजपच्या मनामध्ये पाकिस्तान आहे मोदींना सुद्धा अजूनही नवाज शरीफच्या केकची आठवण येतेच कारण जे म्हंटल की एखाद मूल भूकेने कळवळून रडायला लागलं तर त्याला भूताच्या गोष्टी सांगून शांत करता येणार नाही कारण त्याच्या पोटात आग भडकलेली असते आतापर्यंत मोदी आणि भाजपने हेच केलं की जेव्हा देशाने आक्रोश केला भूक लागले नोकरी पाहिजे रोजगार पाहिजे सुरक्षा पाहिजे त्या त्यावेळेला त्यांनी पाकिस्तानची भीती दाखवलेली आहे आता याच्यामध्ये गेल्या वेळेला पुलवामाचा जो हल्ला झाला होता त्याच्याबद्दल तत्कालीन जम्मू काश्मीरचे राज्यपाल सत्यपाल मलिक यांनी जो एक खुलासा केला किंवा यांचं जे भांड फोडलेलं आहे त्याच्याबद्दल यांच्याकडे उत्तर नाहीये आणि सत्यपाल मलिकांचा आरोप किंवा त्यांची माहिती ही फार गंभीर आहे केवळ आणि केवळ निवडणूक जिंकण्यासाठी भाजपने तो हल्ला घडवून आणला होता का असा त्याचा दुसरा अर्थ निघू शकतो आता पाकिस्तानचा झेंडा हा मी तरी कधी बघितलेला नाही आणि तो भारतीय जनता पक्षाला माहिती असेल म्हणून त्यांना तो दिसला असू शकतो पण हे कुभांड रचायचं आणि त्याच्यासाठी मी काल एक ती संपत सरेंची कविता एक त्यातल्या चार वडील ऐकवल्या ज्याचा अर्थ असा आहे की मूलभूत जे प्रश्न आहेत तिथून भरकवटण्यासाठी हे असे काहीतरी नरेटिव्ह सेट करण्याची त्यांची एक आ, कल्पना असते पण आता ती चालणार नाहीये कारण देश म्हणतो की पाकिस्तान तुम्ही आतापर्यंत केलं काय दहा वर्ष त्यांना धडा शिकवणार होता पाक पाकव्याप्त काश्मीर आलेलाच मात्र चीन घुसायला लागलेला आहे चीन लेह लडाख मध्ये घुसतोय तिथे सोनम वांगचूक हे उपोषणाला बसलेले त्यांच्याकडे मोदी नाई गेले ना शहा गेले अरुणाचलमध्ये चीन घुसलेला आहे चीनने आपल्या तिथल्या गावांची नावं बदललेली आहेत तरी देखील की नाव बदललं तरी काय झालं म्हणजे कशातच काही पडलेलं नाहीये फक्त तोडा फोडा आणि राज्य करा याच्यावरती त्यांचा भर आहे आणि आपण जो प्रश्न विचारला की पुढची विधानसभा निवडणूक अशीच होईल का अशी नाही होणार कारण तेव्हा आमचं सरकार केंद्रात आलेलं असेल त्याच्यामुळे अधिक ताकदीने लड़, आम्ही ती लढणार आणि आम्ही ती जिंकणार माझा प्रश्न उद्धवजी